जरा सायटीक मार तिची. पोरा पोरा
पोराच्या पोराच्या घे घे घे.
थांब रे, धर ना.
तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि वाजले रात्रीचे दहा आणि इशल्या गिल्ली हौस म्हणाक लागलो जाऊया आपण कुर्ल्याकच. तर मंडळी बॅटरी बिटरी होते आमचे चार्जिंग केलेले, मग म्हटलं जाऊया व्हाळात. तर रात्री दहा वाजता एकदम पहिली कुर्ली आमका गावलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम पॉवरफुल कुर्ली हा. कसले डेंगे उघडलेले आहेत बघा. आणि मंदान तिका धरलेली हा. तर पहिली अशी बोनी झाली हा मस्तपैकी.
हय होती हय.
त्याखाली इशल्याक कुर्ली दिसली हा, बघूया गावता काय नाही ती.
थांब हा, तू हम्म
हं?
हम्म शिराडली आहे काही.
जितिया जितिया
थांब थांब, काही एक जायचं नाही, काही एक जायची नाही. पोरा होती. थांब हं. तुझ्याकडे येते काय? धर.
तर आज जरा व्हाळात पाणी कमी हा, त्यामुळे कुर्ले गावण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात हा.
देखो चालले.
आणि डेको धरलेला मंदान, पण तो सोडला ना त्या कुर्लेन डेको.
अरे इकडं जायचं.
तर अचानक भयानक इशल्यान सांगल्यानुसार इलो, म्हटलं व्हाळात जाऊया बघूया. तर सुरुवात तर बरी झाली हा, जाऊया पुढे पुढे बघूया काय गावता. इशलो एकदम खुश हा. ह्यो बघा, ह्यो इशलो हा. कपाळाक बॅटरी लावल्या ना, कपाळापेक्षा बॅटरी मोठी झालेली आहे इशल्याच्या. हौशी कलाकार हा तो. फुल काळोख किनाट एकदम.
चिंगूळ दिसल्या.
बॅटरी म्हणा आहे तशी चिंगळार बॅटरी मार नको, माका दिसान ते.
मी बस सायटिकच मारलं.
हा तर आता होय इसल्याक एक चिंगळू गावलो बारीकसो.
टाकू.
टाक बाबा टाक. कस.
काय बघतो पाना.
तर मंडळी बरंच वेळ आम्ही व्हळात चाललो.
काला.
हे तो घनच बॅटरी दाखव, बॅटरी दाखव.
मारिया मारिया.
तरी
झाळ्या काढा कुर्ल्याची.
जाऊन सोड ना तू इकडे जाऊन दे.
तशी पण मरतली आता, त्यापेक्षा घे काढू.
हा मग या बॅटरी करू लागली. हो असली त्याने गेलेच ना.
इसल्या बाडली घे, बाडली घे, इसल्या
पुढे घे. बरे कुर्ले होय होती ती साधन.
बाडली घे.
थांब घेतो.
हे ती ती पळता.
हा
हिव हिव डेको हिव डेको.
तोच बघतोय पण ती दिसणार नाही ना.
भुतुरा भुतुरा.
का डेंगूत कुठला
तेव्हा नाही रे, भुतूर असतली. तडेसून घालून का त्यासाठी व
होय.
नाही.
तर कमीत कमी दहा एक मिनटं चाललो पण काय दिसत नाही हा. पाणी थोडासा फोर्स वाटता पाणी हा, त्यामुळे कदाचित ह्या भागात कुर्ले नाहीत आणि ह्या भागात डबकी पण आपल्याला दिसणार नाही. दिसतं आता एकदम खळखळीत पाणी होता एकदम. बघूया पुढे, बघूया थोडं अजून जाऊन काय गावता. तरी अजून एक पंधरा मिनिटाची वाट हा पुढे, बघूया काय गावता काय.
हा. कुठलं हा
ही कुर्ली ना एकदम खडपाच्या खाली रिगली हा. काढत दोघ जण, प्रयत्न चालू होत, बघूया काय करतात ते.
झटा सुद्धा नाही फिरलं. नशीब.
खाली खाली घे, घे वर वर घे बा. रात्रीचो थोडस एक बारीकसो धबधबो पण स्पॉट झालो आहे बऱ्यापैकी आहे बघा. खडपा बघा कसली आहेत ती, बरी मोठी मोठी जुनी जुनी खडपा होती. या खडपांपासून आपल्या कुर्ले धरीत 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 वर जाऊचा. अजून बरचसं पडलो हा, बघूया काय होता कितीशे गावचं.
तेव्हा धबधबे
आणि हे पण एक नॅचरल पाण्याचे धबधबे आपल्याला दिसतात.
चढ.
हे बघा रात्रीचं काहीतरी म्हटलं वेगळा दाखवूया तुमका. कसे मातीतनं हे धबधबे चालू होत, म्हणजे हय असं काहीच नाही की वरनं पाणी येतं वगैरे काय नाही. ह्यो डोंगर हा, डोंगराच्या थंयनं पाणी येत आहे बघा. म्हणजे असे झरे कसे होत आणि खडा पाया मोठा पॉवरफुल वाटतं.
इव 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 काय राहता उलटी.
वडा लाव फुले कळला. लय जर मारलेले तरी घेतले तो धरा थांबा हलवू नको.
बॅटरी
काय हा?
कासव
एक कासव पण आपल्याला दिसलो हा बघा.
कसला हा तो?
अगरो
घाण बिन दाखवू नको रे. काय रे?
अशी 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 बॅटरी टाक आहे ना, हळूहळू टाक. हा टाक टाक, पुढे पुढे टाक.
अरे मारतो वर वर जात.
अरे ह्याच्यात मार, ह्याच्यात रे, खडपात मारा. इसले हा घे,
काय गावची?
माका दाखव बॅटरी. इसले हे इसले
ये.
यो खाल्लं मार खाल्लं.
ये.
हा बघा, या झाडाक ना धोंडा अडकान रोवलेलो हा. खूप डेंजर असता असा, कारण परत जर पाणी इला आणि त्या टायमिंगला आपण जर खंय असलो तर ह्यो दगड आपल्या आपण अंगार पडा शकता, कारण ह्यो ह्यो दगड झाडाक अडकलेलो आहे बघा. खूप रिस्की असता कुर्ले धरणं म्हणजे.
कोणाची? गेली.
नाही अजून हो मारूच जेव्हा नाही.
काढू.
या भागात ना लय मोठी मोठी खडपा आहेत, बघून चालावं आहे एकदम सावकाश, एकदम सांभाळून, नाहीतर खंय खडपाखाली जाऊक जाय कळत नाही. हडे मार रे, खडप दाखव. हा केदी खडपा आहेत बघा, ही लहानसान नाही. आणि ह्या बघा, ह्या बघा जंगल,
आणि तेव्हा चंद्र.
हा सगळा जंगल हा. आणि जंगलाच्या ह्याच्यात इसल्यान आणले ना, नवीन एक जागा शोधून काढले ना तरी बरेचसे गावले आहेत कुर्ले. अजून थोडाफार शिल्लक हा म्हणता मग आपण आहे ना घरात जातो नॉनस्टॉप.
अजून पन्नास एक किलोमीटर चालायचा हा.
कॅमेरा घेऊन येणं खूप रिस्की आहे, कारण सगळा एकदम खडपा खडपातनं जायचा. हो इशलो येता. फायनली आपलं झालेलं सगळा. तुमका घराकडे गेल्यानंतर मग कुर्ले वगैरे दाखवूया. हा वाडीसूनच जाऊया ना, उजेड असतो ना, रानातनं नको. आता आम्ही तरी खूप बरंच रानात इलेलो, कमीत कमी आहे ना आता घरात जाऊ आमका अर्ध्या तासापेक्षा जास्त लागतलो. पूर्ण सगळा जंगल हा बघू शकतास तुम्ही. आणि पुढे म्हणतो चलता पाटी, हे बघा पाटी, ह्यो मेन माणूस आमचो इशलो, तेका तुम्ही नक्की ओळखतच असताला. खाली अजून पण व्हाळाचो आवाज येता. आता ही वाट जी आहे ना ती आमच्या गावात जाता. इशल्याक बघू शकतात तुम्ही किती झाडकीत नाही येता तो, अजिबात भियाना नाही, खूप डेरिंगबाज माणूस हा. कधी कधी भियाता, कधी कधी नाही भियाना. हे बघा त्या जंगलातनं काय दिसत नाही. बॅटरी दोन, बॅटरी पण उतरत दिली, कारण कमीत कमी दोन तास झाले आम्ही आता व्हाळातच होतो. आता आम्ही चाललो मंडई घराच्या दिशेन. मंडई घराकडे गेले ना काय तुमका दाखवतोय किती कुर्ले वगैरे काय गावले ते. हे बघा या सगळं असं जंगल आहे घनदाट, ह्या जंगलातनं आम्ही जातो. वरती आमच्या सगळी झाडा बिडं. हे बघा ह्या सगळं असं ना एकदम घनदाट जंगल हा. आणि वर हे बघा चंद्र दिसतं साधारण. माझं एवढं काय कॅमेरा काय खास नाही, पण चंद्र साधारण दिसता. तर मंडई चला तुमका आता घराकडे जाते आणि दाखवते कुर्ले किती गावले. तर काळो खूप हा. आता घराकडे पोचलो म्हणजे चलत थंय इलो ते अर्धो तास लागलो. तर हे बघा इतके कुर्ले गावले आहेत, एक कुर्ली तितकी जिवंत आहे, बाकीचे थोडेफार मेले आहेत. म्हणजे आता त्यांका काय करूया, सुटी करूया. तर आता बघ या इश्लो करीत सुटी सुटी करून झाले का दाखवते तुमका. कुर्ले घेऊन इलो ते भाऊ गेलं, होय कुर्ले घेऊन इलो ते भाऊ गेलं काय, झोप जाऊन जा.
पोरत नाही व्हळा सोडू पोरा थांब थांब नको घेऊ. घेऊ का?
ती मंडळी कशी कुर्ली सुटी करतात ती बघा तुम्ही हा.
हं? मध्ये मोडून घे मग तुका. ते काय तशी मोड.
तर चला तर मग मंडळी, तुम्ही बघलास कुर्ली कशी मोडतात. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.